घरोघरी बाप्पा विराजमान झाले आहेत. आता आतुरता आहे ती ज्येष्ठ गौरीच्या आगमनाची. गणपतीपाठोपाठ गौरी 3 दिवस माहेरी येते. माता पार्वती आणि बहीण लक्ष्मी माहेरी पाहुणचारासाठी येते. कुठे सुगडाच्या तर कुठे मुखवट्याच्या गौराई असतात. गौराईला विदर्भात महालक्ष्मी म्हटलं जातं. गणपती आले, आता ज्येष्ठा गौरी आवाहन कधी आहे जाणून घेऊयात. लक्ष्मी या शब्दाआधी महा हे विशेषण लावून महालक्ष्मी हा शब्द तयार झाला. मराठवाड्यात लक्ष्म्या तर कोकणात गौरी म्हटलं जातं. तर अशा ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरींची कथा काय आहे ते पाहू. ज्येष्ठा गौरी आवाहन वेळ मंगळवारी 10 सप्टेंबर रोजी गौरींचं आवाहन आहे. तर बुधवारी 11 सप्टेंबर रोजी गौरीपूजन केलं जाणार असून गुरुवारी 12 सप्टेंबर रोजी गौरी विसर्जन होणार आहे. गौरी आवाहन शुभ मुहूर्त 10 सप्टेंबर रोजी सूर्योदयापासून ते संध्याकाळी 6 वाजून 27 मिनिटांपर्यंत ज्येष्ठा गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. तसेच या दिवशी दुपारी 3 ते दुपारी 4 वाजून 30 मिनिटांपर्यंत राहू काळ असणार आहे. गौरींचे आगमन हे नक्षत्रानुसार होते. अनुराधा नक्षत्रामध्ये गौरींचे आगमन होते आणि मूळ नक्षत्रात त्यांचे विसर्जन केले जाते. 9 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजून 4 मिनिटांपासून अनुराधा नक्षत्र प्रारंभ होईल. तर 10 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजून 3 मिनिटांपर्यंत असेल अनुराधा नक्षत्र समाप्त होईल. बाजारात सुंदर आणि सुबक असे गौरींचे मुखवटे मिळतात. यामध्ये शाडू, पितळे, कापडी फायबरचे असे काही प्रकार पाहायला मिळतात. काही जण केवळ मुखवट्यांची पूजा करतात तर काही जणांकडे उभ्या गौरी असतात. कोकणात काही ठिकाणी खुर्चीवर बसलेली गौरी पाहायला मिळते. तसेच समुद्र किंवा नदीतील खडा आणून पूजनाची रीतही असते. काही ठिकाणी तांब्यावर चेहरा रेखाटून गौरीपूजन केले जाते. प्रत्येक कुटुंबात आपापल्या पद्धतीनुसार गौरी बसवल्या जातात. गौरींचे आगमन हे नक्षत्रानुसार होते. अनुराधा नक्षत्रामध्ये गौरींचे आगमन होते आणि मूळ नक्षत्रात त्यांचे विसर्जन केले जाते. पहिल्या दिवशी तुळशीपासून पावला पावलांनी डोक्यावरून गौरींना घरात आणले जाते. यावेळी गौरी आली सोन्याच्या पावली, गौरी आली चांदीच्या पावली, गौरी आली गाई वासराच्या पावली, गौरी आली पुत्र पौत्रांच्या पावली असे म्हणत गौरींचे माहेरवाशिणीसारखे स्वागत केले जाते. त्यांना नवीन साड्या आणि दागदागिने घालून सजवले जाते. पहिल्या दिवशी गौरीला भाकरी भाजीचा नैवेद्य दाखविला जातो. गौरीपूजन. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींचे पूजन केले जाते आणि गोडाधोडाचे जेवण केले जाते. यामध्ये 16 भाज्या, 5 कोशिंबिरी, पुरणाचा स्वयंपाक असे पंचपक्वान्न केले जातात. या दिवशी सवाष्ण आणि ब्राह्मणांना जेवायला बोलावले जाते. तसेच गौरींना लाडू, चिवडा, करंज्या असे फराळाचे पदार्थ, मिठाई, फळे यांचाही नैवेद्य दाखविला जातो. तसेच गौरीला विविध प्रकारची फुले आणि पत्री वाहिली जातात. सायंकाळी विवाहित स्त्रियांना हळदी कुंकवासाठी बोलावले जाते. तसेच कुटुंबातील सदस्य, नातेवाईकांना आणि मित्रमैत्रिणींना गौरीच्या दर्शनासाठी घरी बोलावतात. ओवसा. अनेक ठिकाणी गौरीपूजनाच्या दिवशी ओवसा भरण्याची पद्धत असते. ओवसा म्हणजे गौरीला ओवाळणे किंवा ओवसणे, ज्याला ववसा असेही म्हटले जाते. या परंपरेद्वारे घरातील सुनेला मान-सन्मान दिला जातो. त्यांना त्यांच्या आवडीच्या भेटवस्तू अथवा पैसेही दिले जातात. काय आहे आख्यायिका? समुद्रमंथन या लेखात सांगितल्याप्रमाणे मंथनातून श्री महालक्ष्मी आणि त्यांची बहीण श्री अलक्ष्मीचा जन्म झाला. श्री महालक्ष्मी म्हणजे येणारे धन म्हणजे श्री महालक्ष्मी आणि श्री अलक्ष्मी म्हणजे येणारे धन जे खर्च होते त्या खर्चाला श्री अलक्ष्मी असे म्हणतात. याप्रमाणे लक्ष्मीची थोरली बहीण अलक्ष्मी ही देखील पूजनीय आहे. या संदर्भातील प्राचीन आरण्यक अशी आहे. समुद्रमंथनातून अनेक रत्नांबरोबर लक्ष्मी हे रत्न निघाले. साक्षात श्रीविष्णूने श्रीलक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. त्यावेळी आपल्या ज्येष्ठा भगिनीचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही, असं श्रीलक्ष्मीने सांगितल्यावर विष्णूने तिचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला. श्रीविष्णूने दिले तीन वर. श्री अलक्ष्मी उपद्रवी अवगुणामुळं तो तपस्वी वनात पळून गेला. तेव्हा श्री अलक्ष्मी अश्वत्थ पिंपळाचे झाड वृक्षाखाली रडत बसली. तिथून श्रीविष्णू जात असता त्यांनी तिला रडताना पाहिलं. तिची हकीकत ऐकून त्यांनी तिचं सांत्वन केलं आणि तिला तीन वरही दिले. पहिला वर, जिथे भक्तीचा अभाव, आळस, व्यसनाधीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे तिने वास्तव्य करावे. दुसरा वर, शनिवारी अश्वत्थास प्रदक्षिणा घालणाऱ्यास तिने पीडा देऊ नये. तिसरा वर, दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठा नक्षत्रावर तिची पूजा केली जाईल असा होता.
तेव्हापासून ज्येष्ठा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी या दोघी बहिणींची पूजा केली जाते. या दिवशी गौरी म्हणजे देवी पार्वती आणि गणपतीची पूजा केली जाते. गणेश चतुर्थीच्या 2 किंवा 3 दिवसांनी देवी पार्वतीचे आवाहन केले जाते. गणरायाप्रमाणेच गौरींचे देखील उत्साहात स्वागत होते. परंपरेनुसार ज्या महिला गौरी घरात घेऊन येतात त्यांचा पाय दूध पाण्याने धुवावेत आणि त्यांच्या पायावर कुंकवाने स्वस्तिक काढावे. घराच्या उंबऱ्यावर आत येताना 5 धान्याचे स्टीलचे ग्लास भरून ठेवावे आणि 5 पावले ग्लास ओलांडून लक्ष्मीच्या पावलांचे ठसे प्रवेशद्वारापासून गौरी स्थापनेपर्यंत काढावे. यानंतर शंख वाजवून गौरींचं घरात आगमन करावे. गौरी स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील देवघरासमोर ठेवून घरात ऐश्वर्य नांदो आणि वैभव निर्माण होवो, समृद्धी येवो अशी प्रार्थना करावी. यानंतर गौरींचं स्थापना करावी. म्हणजे गौरीला साडी, दागिने घालून सजवावे आणि पहिल्या दिवशी गौराईला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी गौरीपूजन केलं जातं. गौरीपूजन म्हणजे गौराईला पाहुणचार. हा नैवेद्य देखील प्रांतानुसार वेगवेगळा असतो. पण साधारण यात पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाची आंबिलं, आंबाडीची भाजी, 16 भाज्यांची एकत्र भाजी. दिवेफळ, शेंगदाणा आणि डाळीची चटणी, पंचामृत, पडवळ घालून केलेली ताकाची कढी, कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारची भजी, पापड, लोणचे इत्यादी पदार्थ केळीच्या पानावर रीतसर वाढली जातात. नैवेद्याला 16 भाज्या, 16 कोशिंबिरी, 16 चटण्या, 16 पक्वान्ने तसेच फराळाचे पदार्थ करतात. पुरणाची 16 दिव्यांची आरती करतात. संध्याकाळी हळदी कुंकवाचा समारंभ केला जातो. रात्री झिम्मा फुगड्या, घागरी फुंकणे असे खेळ खेळून जागरण केलं जातं. तिसऱ्या दिवशी खीर कानवल्याचा नैवेद्य दाखवून गौरींचे विसर्जन करतात. परंपरेनुसार मुखवटे हलवण्यात येतात. खडे असल्या नदीत विसर्जन करून परत येताना नदीतील माती घरी आणून ती सर्व घरभर पसरवतात.